ईव्हीएम मशीनच्या विरोधात अ, महाराष्ट्रभर आंदोलन सुरू होणार आहे. शरद पवार मारकडवाडीमध्ये गेले होते, तिथल्या लोकांशी बोलले. उत्तम जानकरांनी अ, जे मतदान ठेवलं होतं त्यात अ, तो मतदान करण्याचा अधिकार जो आहे तो अबाधित राहिला पाहिजे, याविषयीची ही लढाई आहे. आता ईव्हीएमवर आक्षेप घेताना अ, जेव्हा न्यायालयीन लढाई लढली जाईल तेव्हा एव्हिडन्स मागितले जातील, पण हे एव्हिडन्स आहेत का? ईव्हीएमच्या विरोधात अनेक वर्ष आंदोलनं होत आहेत. सत्तेवर असलेला पक्ष विरोधात गेल्यानंतर ईव्हीएम नको असं म्हणतोय, पण सत्तेवर आल्यानंतर मात्र काही बोलत नाही. हे भाजपकडूनही झाले आणि अनेक पक्षाकडून झाले. पुन्हा एकदा ही ईव्हीएमची लढाई सुरू आहे आणि हे सर्व ईव्हीएम ईव्हीएमच्या विरोधात अ, लढाई अ, सुरू करतात. आता मला प्रश्न असा पडला की काल शरद पवारांनी म्हटलं आणि आकडेवारी दाखवली, तर ही आकडेवारी अ, तुम्ही दाखव निवडणूक आयोगाकडे जेव्हा दाखवता तेव्हा त्यांच्याकडून काय उत्तर तुम्हाला मिळालं?
निवडणूक आयोगाकडनं उत्तरच नाही मिळत. निवडणूक आयोग घटनेचं कलम तीनशे चोवीस आणि तीनशे एकोणतीस नुसार त्यांचं उत्तरदायित्व हे जनतेशी आहे ना. आज सर्वसामान्य माणूस आहे, तो म्हणतो माझं मत मी बटन दाबलं हे मला कळलं पाहिजे कुठे जाता येते. ते जर मला कळत नसेल तर मग मी ईव्हीएमवर कशासाठी मी विश्वास ठेवू? आणि म्हणून गेल्या बारा पंधरा दिवसापासून तेवीस मे जू नोव्हेंबरच्या नंतर सगळीकडे स्मशान शांतता पसरलेली आहे. गावागावांमध्ये जा, वाड्या वाड्यांमध्ये जा, वस्त्या वस्त्यांमध्ये जा. आणि म्हणून मारकडवाडीमधले गायकवाडी एकत्र आले, त्यांनी हिंमत दाखवली आणि ते बोलले की मला बघूया ना आपण. ज्या पद्धतीने पोलिसांनी त्या आंदोलन जे चिरडलं आणि दोनशे शेत गावकऱ्यांवरती जी गुन्हे दाखल केलेले आहेत याच्यावरनं कळतं आपल्याला चोना चोराच्या मनात चांदणे. आणि म्हणून साधी मागणी आहे, व्हीव्हीपॅटबद्दल बोलताय ना तुम्ही, दिसते ना, व्हीव्हीपॅटची शंभर टक्के जर मोजणी केली तर हा प्रश्न मुळापासनं सुटून जाईल. का करत नाहीये निवडणूक आयोग याची मोजणी? आम्ही तर गेल्या दहा वर्षापासून आंदोलन करतो. आम्ही म्हणतोय की तुम्ही ईव्हीएम मशीन आम्हाला एका आठवड्यासाठी द्या, फक्त फक्त एका आठवड्यासाठी, आम्ही तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने हॅक केली जाते ते. आणि म्हणून पंधरा जूनला एलॉन मस्क, ज्याने तुम्हाला माहिती आहे सॅटेलाइट आकाशात सोडलेले आहेत, तो म्हणतोय की अमेरिकेची निवडणूक जेव्हा चाललेली तेव्हा की ईव्हीएम मशीन मधनं हे घोटाळा होऊ शकतो. आता अजून कोणाशी त्यांना केंद्र सरकारमधले जे निवडणूक आयोग आहे त्यांना अजून कोणाचं हे पाहिजे, म्हणजे एन्डोर्समेंट पाहिजे. आम्ही विचारतोय, आम्हाला देत नाहीत, काहीच करत नाही.
मी पुन्हा येतो, पण अ, मला तुम्ही सांगा, जेव्हा निवडणूक सुरू होती तेव्हा म्हणजे ईव्हीएमच्या संदर्भात अनेक वर्षापासून बोललं जात आहे, तर त्यावेळेला पोलिंग एजंट यांनी काय भूमिका बजावली होती आणि त्यावेळेला जे वोटिंग अंदाज आला असेल की इथे एवढं मतदान झालं, हे होऊ शकत नाही, तर त्यावेळेला त्यावेळेचे काय तुमच्याकडे रिटर्न?
आमच्याकडे सतरा सीचे फॉर्म्स आहेत. अ, नंतर आम्ही जेव्हा काउंटिंग सुरू होतं तेव्हा बॅटरी नाईन्टी नाईन पर्सेंट आहे, तेव्हा ई व्ही एममध्ये तीन ठिकाणी सील केलेलं असतं, त्यातलं एखादं सील तुटलेलं आहे, दोन सील नाही आहेत, असे सगळे आम्ही अर्ज केलेले आहेत आणि ते घेऊन आम्ही कोर्टामध्ये जाणार आहोत या सगळ्या याच्यामध्ये. आणि प्रत्येक याला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ई व्ही एमच्या याच्यामध्ये. मग रावेरमध्ये असेल, अ, शहाद्यामध्ये असेल, नंदुरबारमध्ये असेल, साक्रीमध्ये असेल, अशा ठिकाणी आम्ही छोट्या छोट्या सगळे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. कारण आम्हाला हे फार शॉकिंग आहे की ज्या पद्धतीनं लोकसभेच्या नंतर दीड लाख मतदान पलटतं एका विधानसभेमध्ये, म्हणजे आम्हाला मिळालेला लीड आणि आत्ता त्यांना मिळालेला लीड, म्हणजे असं काय जादू होते पाच महिन्यामध्ये की दीड लाख मतदान एकदम बदलतं. तर हे सगळं जे आहे हे शंकास्पद आहे.
पण महिलांचं मतदान जास्त झालंय आणि लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे फ- फायदा झाला असं महायुतीचे नेते म्हणतात.
नाही, त्यांना काहीतरी तर द्यावंच लागेल ना. त्यांना आपल्या आपण केलेल्या एक याच्याबद्दलचं समर्थन तर द्यावं लागेल ना, आणि ते समर्थन ते देत आहेत याच्यामध्ये. पण तेही प्रूव्ह करू शकत नाहीयेत की या याच्यामध्ये लाडक्या बहिणींचं मतदान झालं आणि त्यांना मिळालं असं. मग होऊ द्या ना एकदा बॅलेट पेपरवर. आमची मागणी आहे की बॅलेट पेपरवर होऊ द्या, तर का नाही होऊ देत आहे?
विरोधी पक्ष प्रश्न उपस्थित करतोय, पण निवडणूक होण्याच्या आधी निवडणूक आयोगाने ईव्हीएम संदर्भात अनेक पक्षाशी चर्चा केली होती. त्या चर्चेत नेमकं काय झालं होतं? अ, अ, याच्या आधी पण निवडणूक आयोगाने म्हटलं होतं की सगळ्या पक्षाला एकत्र येऊन, तेव्हा आक्षेप का नाही झाला तुमचा?
नहीं, मैं खाली इतना बताऊं कि हम लोग कल मार्केटवाड़ी गए थे और वहाँ औरतें भरपूर थी। तो ये जो लाड़की बहन के कारण हुआ है, मैं मानता हूँ कि महाराष्ट्र की जनता, देश की जनता कोई पंद्रह सौ में अपना ईमान नहीं बेचता। पहले वो हम लोग स्पष्ट कर ले, ठीक है। कल बहुत सारे औरतों ने कहा कि मेरा मत कहाँ गया, वो बैलेट पेपर पे इलेक्शन करो। वो कल शरद पवार जी के सामने ये लोगों ने बात कही है। दूसरी बात, मैं मैं जन आंदोलन करके बात कर रहा हूँ। हम लोगों ने कंसिस्टेंटली पिछले दस सालों से ये मुद्दे को उठाया है, टेक्निकली, लीगली दौरे किए हैं, दिल्ली में सम्मेलन किए है, महाराष्ट्र में सम्मेलन किए है। तो ये हमारे हिसाब से तो हम लोग क्लियर है कि ईवीएम वीवीपैट पूरा घोटाला है। दुनिया में चार पांच देश नहीं जो ईवीएम वीवीपैट को, को लागू करते हैं, बाकी के पूरे दुनिया में बैलेट पेपर पे ही होता है, नंबर वन।
नहीं, आप घोटाला बोल रहे हो, लेकिन उसको कोर्ट पे साबित नहीं हुआ ना. कोर्ट एक कोर्ट देखो आप
कोर्ट का ले रहे?
नहीं नहीं पॉइंट पॉइंट ये है कि कोर्ट पे क्या इस देश की जनता को विश्वास है क्या? मुझे तो नहीं है, मैं स्पष्ट रूप से बोलता हूँ। कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हार जाने दो। इलेक्शन कमीशन हैक हो चुका है, ठीक है, भ्रष्ट लोग वहां बैठे हैं और ये आम साधारण लोग सड़क पे ये बात कर रहे हैं। पॉइंट है कि हम लोग कोर्ट में भी जाएंगे, क्योंकि कोर्ट में ये व्यवस्था पे भरोसा है, जजेस पे भरोसा नहीं है। ये मैंने पहले भी बात रखी है, ठीक है। दूसरी बात है कि जो मार्केटवाड़ी में कर लिया है, ठीक है, कि अभी ये जनता के अदालत में मुद्दा जा चुका है, ठीक है। जब कोर्ट फेल हो जाती है, जब इलेक्शन कमीशन फेल हो जाता है, जब न्याय नहीं मिलता पार्लियामेंट्री इंस्टीट्यूशन से, तो जनता फिर अपना मार्ग ढूंढती है और ये सिविल डिसोबीडियंस का रास्ता है, गांधी जी का सत्याग्रह का रास्ता है और हम लोग वो रास्ते पे भी जा रहे हैं, ठीक है। और आखिरी आखिरी बात बता दूं कि ये जो एक तो हरिभाऊ थे, एक इंजीनियर जिसने ईवीएम को हैक करके बताया था प्रेस कॉन्फ्रेंस करके हैदराबाद में, और छोटा इंजीनियर नहीं था, वो चंद्रबाबू नायडू का एडवाइजर था।
ये दस साल से लड़ाई चल रही है.
ये हम लोगों ने बहुत पहले बातें बता दी थी, हमारे सम्मेलन में भी आए थे।
दूसरी बात यह है कि ये हो रहा है प्री प्रोग्राम के माध्यम से, या वीवीपैट में जो सॉफ्टवेयर लोड होता है वहाँ ये प्रोग्रामिंग से ये पूरा मैनिपुलेशन हो रहा है, ठीक है। जो जो सिंबल लोड होता है और जो दूसरा सॉफ्टवेयर जो लोड आ रहा है वहाँ ये पूरा मैनिपुलेशन हो रहा है, वो वो भी सिद्ध हो चुका है। हमारे पास वो पूरा वीवीपैट है, उसका हम लोग प्रदर्शन करने वाले हैं आने वाले दिनों में। जो साइंटिस्ट है राहुल चिमन भाई मेहता, वो आगे बम्बई, और ये पूरा वीवीपैट का मैनिपुलेशन कैसे होता है वो पूरे देश के सामने भी आ चुका है, उसमें भी कोई बात बची नहीं है।
दहा वर्षापासून हे सगळं सुरू आहे आंदोलन. दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे आंदोलन सुरू आहे, न्यायालयाचा एक रस्ता असतो. आता मला मला हे सांगा की ही लढाई कुठपर्यंत जाणार?
देखिए, इसमें ऐसा है कि पहले हमने कोर्ट का दरवाज़ा खटखटाया, कोशिश किया, कोर्ट हमारी बात को माना नहीं। उसके बाद में अब हम कोशिश कर रहे हैं कि इलेक्शन कमीशन से मिला, वो भी कोई बात मानने के लिए तैयार नहीं। बात करो तो शायरी करता है। हम तो उसको मुशायरा करने के लिए बिठाया नहीं, वो कॉन्स्टिट्यूशनल पोस्ट पर बैठा है। एक आदमी को भी अगर शंका है तो शंका दूर करने की जिम्मेदारी उसकी है। मेंबर ऑफ पार्लियामेंट जीत जाता है और असेंबली के साथ सीट हार जाता है, ऐसा हो सकता है क्या? अस्सी लाख वोट जो लेता है उसको कम सीट मिलता है और सेवेंटी नाइन लैक्स जो वोट लेता है उसको ज़्यादा सीट मिल जाता है। फिफ्टी एट थाउजेंड वोट को ज़्यादा मिल जाता है और फोर्टी टू को कम मिल जाता है, ये कैसे हो सकता है?
लोकसभा में भी ऐसे ही हुआ था ना, लोकसभा में बीजेपी को ज्यादा वोट थे लेकिन सीटें नहीं आई. ये फडणवीस ने कल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री ने ट्वीट किया.
देवेंद्र फडणवीस से जो बोल रहे हैं वो बात सही नहीं है, ऐसा नहीं है। कुछ जगह पे ऐसा, हाँ जो ऐसे हुआ, लेकिन यहाँ तो क्लियर कट है ना कि मेंबर ऑफ पार्लियामेंट की सीट वो पार्टी जीत जाती है कांग्रेस, और वहाँ के असेंबली का सीट जो है सातों के साथ एनडीए जीत जाती है, कैसे मुमकिन है? और और दूसरे के पिछले दस साल में जो वोट के परसेंट वोट जो एडिशन हुआ है वो सिर्फ चार महीने के अंदर छियालीस लाख वोट बढ़ा दिया गया।
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत, पण एखाद्या ईव्हीएमचा मुद्दा आला आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रश्न आले की ते इतक्या पटकन घाईघाईने उत्तर देतात. त्यांना असं वाटतं की याच्यावर कोणी बोलूच नाही आणि चोराच्या मनात चांदणं असलं की माणूस पटकन बोलतं. आणि म्हणून आमच्या असं लक्षामध्ये आलेलं आहे की त्यांनी ते बुद्धिभेद करतायत. लोकसभेमध्ये किती जागा लढल्या बीजेपीने, त्या प्रमाणामध्ये त्यांना मतं मिळाली आणि काँग्रेस किती जागा लढल्या. त्यामुळे ते जे काही सांगतायत हे सांगताना ते पूर्ण बुद्धिभेद करतायत. मारकडवाडीमध्ये पण दाखवतात की हा पक्षाला एवढे मतं मिळाले, त्या पक्षाला मतं मिळाले. मुद्दा तो नाहीये. मुद्दा हा आहे की आत्ता ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला आहे, आमची मतं गेली आहेत असं मारकडवाडीचे लोक सांगतायत. तर तुम्हाला तुम्ही जबाबदेही आहात इलेक्शन कमिशन त्याला उत्तर द्यायला. देवेंद्र फडणवीस का पटकन उत्तर देतायत, का वकिली करतायत निवडणूक आयोगाची? करू दे की निवडणूक आयोग.
एक एक शेवटचा प्रश्न, आता जर टेक्निकली हॅक करता येते मशीन, तर ते त्याचं डेमॉन्स्ट्रेशन निवडणूक आयोगाने केलं होतं, त्यावेळेला आक्षेप का नाही?
नाही नाही, बघा तुम्हाला एक गंमत सांगतो.
ज्या उमेदवारांनी पाच टक्के ठिकाणी ते फेरमतदान करू शकतात असा एक हे आहे, क्लॉज आहे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आणि निवडणूक आयोगाची जी गाईडलाईन्स आहे त्यानुसार. तर महाराष्ट्रात जवळजवळ ऐंशीपेक्षा जास्त उमेदवारांनी त्याच्यासाठी अर्ज केला आहे. परंतु समजा ही अमुक अमुक मशीन आहे माझ्याकडे, तिच्यातली जी मतदान झालेलं आहे त्याच्यावर माझा विश्वास नाही, आपण काय करतो, त्याची मतं, तो डेटा मोजला पाहिजे ना. आत्ता जेव्हा मोठा प्रश्न काय निर्माण होणार आहे माहिती आहे तुम्हाला? तिथे निवडणूक आयोगाने तो डेटा जो आहे तो सगळा खोडून टाकलाय, पुसून टाकलाय आणि तिथे डेमो दाखवणार आहेत की ही मशीन बरोबर चालली आहे म्हणून. हे अपेक्षित नव्हतंच ना. तेव्हा निवडणूक आयोगाने ज्यावेळेस हॅकेथॉन नावाची स्पर्धा बोलवलेली, त्या स्पर्धेचे नियम काय होते मला एक साधी गोष्ट सांगा. हा मोबाईल फोन आहे, समजा तुम्ही टेक्निशियन आहात, हा जर खराब झाला असेल तर तुम्हाला मोबाईल फोन खोलावा लागतो ना, न खोलता त्याला तुम्ही रिपेअर करू शकता का किंवा त्याच्यातले दोष दाखवू शकता का? निवडणूक आयोगाने जे बोलवलेलं त्याच्यात जे हॅकर्स होते, हॅकर्स जे असतात ना, जे हे कामं करतात टेक्निकल माणसं, त्यांना ह्या टेस्टिंगसाठी नव्हतं बोलवलं, फक्त राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना बोलवलेलं. म्हणजे राजकीय पक्ष हा इंजिनियर्स हायर करतो का की इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट आहे? दुसरी गोष्ट, मशीनला फक्त बाहेरनं तुम्हाला जे काय करायचं ते करा, खोलायला अलाउडच केलं नव्हतं. म्हणजे माझी गाडी बिघडली, तिच्यातला दोष शोधायला मेकॅनिकला म्हटलं मी नाही, तू बाहेरनंच कर रिपेअर, हे कसं काय होऊ शकतं? त्यामुळे अशी निर्बुद्धपणे, अगदी मी जबाबदारीने बोलतोय, निर्बुद्धपणे त्यांनी जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी तो हॅकेथॉन स्पर्धा राबवली आणि फक्त एक तो कार्यक्रम उरकून घेतला. निवडणूक आयोग त्यांचं संविधानिक कर्तव्य पार पाडत नाहीये, त्यांची जनतेशी बांधिलकी असायला पाहिजे, ती सत्ताधारी भारतीय जनता पक्षाची आहे. म्हणूनच त्यांची जी टेक्निकल एक्सपर्ट कमिटी आहे त्याच्यावरचे जे एक सदस्य आहेत ते गुजरातच्या कंपन्यांचे संचालक सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला सांगा, ज्या कंपनीचा जो संचालक असतो त्या संचालकाला त्या कंपनीच्या प्रॉडक्ट्सबद्दल सगळी माहिती असते की नाही? भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड नावाची जी कंपनी आहे, जी भारतीय निवडणूक आयोगाला ईव्हीएम मशीन देतं, त्याचे दोन संचालक हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यातला एक जण उत्तर प्रदेश भाजपचा उपाध्यक्ष आहे आणि दुसरा राजकोट जिल्हा भाजपचा माजी अध्यक्ष आहे. त्यांचे सोशल मीडियावरती, Facebookवरती नरेंद्र मोदी, अमित शहा, जय शहा वगैरे सगळ्यांसोबत फोटो आहेत. म्हणजे तुम्ही तुमची माणसं त्या मशीन बनवणाऱ्या कंपनीच्या बोर्डवर ठेवून तुम्हाला सगळी सिक्रेट्स कळतायत आणि ते सिक्रेट जे आहेत त्याचा तुम्ही गैरफायदा करून देशातल्या जनतेला चुनाव आयोगाने चुना लावलेला आहे. अशी आमची आम्ही रस्त्यावर रस्त्यावर उतरतोय आणि जन आंदोलन, जन आंदोलन, जन आंदोलन आणि जन आंदोलन हेच आम्ही
पुढची पुढची भूमिका काय असेल अगदी थोडक्यात?
और सबसे पहले आडवाणी जी ने और सुब्रमण्यम स्वामी ने ईवीएम के ऊपर एक्शन उठाया था सबसे पहले, सबसे मोदी जी ने भी बोला.
उतरतो.
ईव्हीएमच्या विरोधात पुन्हा एकदा जन आंदोलन करण्याच्या प्रयत्नात विरोधी पक्ष आहे. मी इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश Vilas Rathore, news state Maharashtra.